नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी सुगरणमध्ये मी कल्पना तुमचे सर्वांचे खूप मनापासून स्वागत करते. तर चला आज आपण कोथिंबीरीच्या कुरकुरीत वड्या बनवूया. छान कुरकुरीत तर बनतातच, बिलकुल ऑइली बनत नाही. प्रवासाला जात असाल तर दोन तीन दिवस सोबत बनवून नेऊ शकता. संध्याकाळी भूक लागली चार पाच वाजता तर टोमॅटो सॉस आणि वड्या खूप छान बेत आहे, नक्की बनवा. तर चला मग आपण पण बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी वाटण वाटूया वड्यासाठी. तर मी एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. मी जास्त लसूण सोलत नाही बरं का. एक दहा वीस हिरव्या मिरच्या घेतल्यात. वड्या किती तिखट हव्या त्यानुसार तुम्ही मिरची कमी जादा करू शकता. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ पण घातले. एक चमचा जिरे घालूया, जिऱ्यामुळं वड्यांना छान चव येते. आणि अर्धा चमचा ओवा घालूया. ओवा पण वड्यामध्ये खूप टेस्टी लागतो. पाणी न घालता हे वाटण मी आबडधोबड वाटून घेतले. खूप छान सुगंध येतोय वाटणाचा. तर असं वाटण वाटून वड्यामध्ये घाला, वड्या एकदम टेस्टी बनतात. आता या वाटणाला मी परातीत काढून घेतले. त्यामध्ये एक छोटा चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा हळद आणि ही भरपूर सारी बारीक कापलेली कोथिंबीर. मी ही कोथिंबीर आधी निसून घेतली, तिला स्वच्छ धुवून घेतली आणि मग बारीक कापून घेतले. आता या कोथिंबीरमध्ये एक वाटी मी ज्वारीचं पीठ घालते. हे पहा, भरपूर सारं असं ज्वारीचं पीठ घातले आणि अर्धा वाटी तांदळाचं पीठ घालूया. तांदळाचं पीठ घातल्यामुळं वड्या मस्त कुरकुरीत बनतात. आणि एकच चमचाभर बेसन पीठ घातले. बेसन पीठ जास्त घालायचं नाहीये. आता कोरड्यातच मी याला एकजीव असं मिक्स करून घेते. आता पहा, छान असं हे एकजीव मिक्स झालेलं आहे. आणि कोथिंबीर मात्र एकदम बारीक कापून घ्यायची, पानपान अशी निसून घ्यायची, जास्त काड्या पण घ्यायच्या नाही आहेत. आता एक अर्ध लिंबू घेतले, लिंबू पिळून त्याचा रस घालूया, त्यामुळं वड्यांना खूप छान चव येते. आणि लिंबू नाही घातलं तरी पण चालेल, लिंबाऐवजी तुम्ही एक चमचाभर दही घातलं तरी चालेल. मिक्सरच्या भांड्यात मी थोडं पाणी घेतले, थोडं थोडं पाणी घालून आता वड्याचं पीठ मळून घेतोय. तर या ठिकाणी पीठ आपल्याला मध्यम असं मळायचं, खूप घट्ट किंवा खूप पातळ असं मळायचं नाहीये. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आणि मग याला मळून घ्यायचं. तोपर्यंत मी गॅसवरती एका पातेल्यात एक दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवले वड्या उकडण्याकरता. आता पीठ मळून झाले, हे पहा असं मध्यम मळायचं. तर चला आता आपण याचे रोल बनवून घेतोय. तर यामध्ये पहा, आता रोल बनवताना आपल्याला काय करायचं, एक चाळणी घ्यायची, त्याला तेल लावायचं, कारण हे रोल आपल्याला चाळणीमध्ये उकडून घ्यायचे, ते चिटकू नये म्हणून असं तेल लावून घ्यायचं.
आता हे पाहिजे मी दोन भाग केलेत, दोनच आपण मोठमोठे रोल बनवून घेतलेत. तर तुम्हाला या वड्या आकारानं किती छोट्या मोठ्या हव्या आहेत त्यानुसार हे रोल बनवून घ्यायचे. हे आता मी चाळणीत ठेवलेत, एकमेकाला चिटकू द्यायचे नाही आहेत. इकडं पातेल्यातलं पाणी पण गरम झाले. आता हे जे लिंबू आहे ते पाण्यात घालूया, म्हणजे आतमधनं पातेलं खराब होणार नाही. आणि मग ही रोलची चाळणी पातेल्यावर ठेवली, यावर घट्ट झाकण ठेवून गॅस फुल करून एक दहा मिनिटात यांना उकडून घेऊया. दहा मिनिटांनी पहा हे रोल छान उकडलेत. पाहूया, सुरी अशी मध्यभागी घालायची. सुरीला हे पीठ चिटकलेलं नाहीये, म्हणजे छान उकडलेत. आता यांना आपण बाहेर काढून पूर्ण थंड करूया. तर हे पहा एक दहा ते पंधरा मिनिटात चांगले थंड झालेत. थंड झाल्यानंतरच आपल्याला याच्या वड्या कापून घ्यायच्या, म्हणजे छान अशा पातळ पातळ वड्या कापता येतात. गरमागरम जर तुम्ही कापायला गेलात तर मग ह्या वड्या व्यवस्थित कापता येत नाही, त्या तुटल्या जातात, सुरीला चिटकल्या जातात. त्यामुळं पूर्ण थंड झाल्यानंतरच कापून घ्यायच्या. हे पहा किती व्यवस्थित कापता येत आहेत. हे रोल तुम्ही डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवले तर दोन ते तीन दिवस एकदम व्यवस्थित राहतात. आणि ज्यावेळेस तुम्हाला वड्या खायचा मूड होईल त्यावेळेस याच्या पटकन पातळ वड्या कापून गरमागरम तुम्ही फ्राय करून खाऊ शकता. हे पहा एकदम पातळ मी वड्या कापून घेतल्यात. यापेक्षाही पातळ लागल्या तरी तुम्ही कापू शकता. थोडंसं सुरीला वड्या कापताना तेल लावून घ्या, म्हणजे हे चिटकत नाही पीठ. आता आपल्या वड्या कापून झाल्यात. इकडं पॅनमध्ये मी एक वाटी तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल पण छान कडक गरम झाले. तर चला आता आपण ह्या वड्या तळून घेतोय. तर या ठिकाणी मी यांना शॅलो फ्राय करत आहे. तुम्हाला वाटलं तर डीप फ्राय करा किंवा अगदी एक दोन चमचे घालून पण या वड्या तेलामध्ये उलत पालत करून तळून घेऊ शकता. तर हे पहा आता मध्यम गॅसवर मी यांना छान असं कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहे. गॅस फुल नाही ठेवायचा, नाहीतर कोथिंबीर आहे करपल्या जाईन. मध्यम गॅसवर सावकाश यांना मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. आता वड्या छान तळल्यात. हे पहा मस्त असा लालसर रंग आलाय, मस्त कुरकुरीत झाल्यात आणि मस्त यांचा असा सुगंध पण सुटलाय, यावरून तुम्ही समजू शकता. आता ह्या वड्या मी प्लेटमध्ये काढून घेतल्यात. पहा किती छान कुरकुरीत झाल्यात. टोमॅटो सॉसबरोबर या गरमागरम वड्या खाऊन पहा, खूपच अप्रतिम लागतात. थंड झाल्यावर या आणखीनच कुरकुरीत बनतात. दोन ते तीन दिवस व्यवस्थित राहतात, खराब होत नाही. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, मराठी सुगरणला सबस्क्राईब नक्की करा. इन्स्टावर सुद्धा तुम्ही मराठी सुगरणला फॉलो नक्की करा आणि माझ्यासारख्या आता या कोथिंबीर वड्या बनवून नक्की खा, खूप आवडतील. धन्यवाद.